कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे या काळामध्ये परीक्षा घेणं योग्य राहणार नाही, म्हणूनच महाविकास आघाडीने तीन दिवसापूर्वी दहावी व बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा पुढे ढकलण्यासंदर्भामध्ये म्हणजे पोस्टपोन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्याचवेळी आम्ही राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय मंडळाच्या शाळांना सुद्धा जे आहे त्या तऱ्हेने सूचना आणि विनंती केली होती की कोरोनाची परिस्थिती पाहता आपणही आपल्या परीक्षा संदर्भामध्ये निर्णय घ्यावा आणि आम्ही केलेल्या सूचनाचं एक्नॉलेजमेंट करून सी बी एस ईच्या माध्यमातून जे आहे ते दहावीची परीक्षा कॅन्सल करणं आणि बारावीची जी परीक्षा आहे त्या संदर्भामध्ये पुढे जाऊन पोस्टपोन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मला सांगायला पाहिजे की maharashtra शासनाच्या महाविकास आघाडीची मुलांचं आरोग्य आणि त्यांची सेफ्टी ही सगळ्यात महत्त्वाची असलेली प्राथमिकता आहे आणि म्हणूनच दहावीचा जो सी बी एस ईने परीक्षा कॅन्सल करून इंटरनल असेसमेंटच्या बाबतीमध्ये किंवा ऑब्जेक्टिव्हच्या असेसमेंटच्या बाबतीमध्ये जे बोललेलं आहे त्या संदर्भामध्ये आम्ही अभ्यास करू आणि त्या संदर्भामध्ये आम्ही तज्ज्ञांशी बोलू.